मयत व्यक्तीला जिवंत दाखवून डमी विक्रीदाराला उभे करून शेतजमिनीची खरेदी, दुय्यम निबंधक कार्यालयाचा अनागोंदी कारभार चव्हाट्यावर. दुय्यम निबंधक कार्यालयात मयत व्यक्तीला जिवंत दाखवून डमी विक्रीदाराला उभे करून शेतजमीन परस्पर नावे करून घेतल्याचा धक्कादायक प्रकार आता उघडकीस आला आहे. सात जणांनी संगनमत करून शेतीचे बनावट कागदपत्र तयार केल्याची बाब उघडकीस आली आहे. हा प्रकार दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस रोजीच्या संध्याकाळी सहा वाजताच्या दरम्यान घडवून आणला होता. या प्रकरणी तब्बल आठ महिन्यांच्या चौकशीअंती गुन्हे दाखल झाले आहे. फत्तू सीताराम पवार वय पंच्याहत्तर वर्ष राहणार वाघजळी यांनी शहर पोलीस ठाण्यामध्ये भीमराव रामधन जाधव वय सहासष्ट वर्ष, आशा भीमराव जाधव वय सहा साठ वर्ष राहणार वाघजळी, प्रीती गणेश जाधव वय तीस वर्ष राहणार मांजरजवळा, सविता किशोर चव्हाण वय पस्तीस वर्ष राहणार लोहरा खुर्द व माधव नामदेव कांबळे वय पंचावन्न वर्ष या सात जणांविरोधात दिनांक एकोणवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजीच्या दुपारी विविध कलमान्वये गुन्हे दाखल झाले आहे. शहर पोलीस ठाण्यांच्या सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार तालुक्यातील वाघजळी येथे वैजनाथ चनकू परदेशी यांच्या नावाने शेतजमीन असून त्यांचा आजारपणामुळे मृत्यू झाला होता. याचा फायदा घेत सात जणांनी संगनमत करून येथील दुय्यम निबंधक कार्यालयात दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी वाघजळी येथील भूमापन क्रमांक बासष्ट मधील तीन हेक्टर आठ आर शेत जमिनीची बनावट कागदपत्र तयार केली. त्या बनावट कागदपत्राच्या आधारे खरेदी करून घेणाऱ्या सात जणांची संगनमत करून मयत असलेल्या वैजनाथ परदेशी यांची बनावट कागदपत्र तयार करून जिवंत केले. यात विशेष करून त्यांच्या नावाने खोटे आधार कार्ड बनविण्यात आले होते. त्यांच्या जागेवर डमी विक्रीदाराला उभे करून वाघजळी येथील शेतजमिनीची खोटी खरेदी आर्थिक लाभासाठी नावावर करून घेतली. बनावट खरेदी विक्रीचा व्यवहार उघडकीस आल्याने व मृतकाला जिवंत दाखवून फसवणूक केल्याप्रकरणी शहर पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल झाले असून प्रकरणाचा अधिक तपास शहर पोलिसांकडून केला जात आहे. यात दुसरी विशेष बाब म्हणजे शहरामध्ये बनावट आधार कार्ड बनविण्याचे रॅकेट सक्रिय असल्याचे वास्तव उघडकीस येत आहे. तालुक्यातील मौजे नांदुरा इजारा येथील जमिनीचे खोटे व बनावट कागदपत्र तयार करून वयोवृद्धाची फसवणूक केली होती. फसवणूक केल्याप्रकरणी पुसदच्या उपविभागीय पोलीस अधिकारी व शहर पोलीस स्टेशनमध्ये कायदेशीर कारवाई करण्यासाठी तक्रार दाखल केली होती. दुय्यम निबंधक कार्यालयाच्या महिला अधिकारीने कागदपत्राची पडताळणी न करता व जमीन मालकाची शहानिशा न करता परस्पर खरेदी करून दिल्याने त्यांचा मनमानी कारभार व हलगर्जीपणा चव्हाट्यावर आला होता. आताही त्यांच्यामार्फत मनमानी कारभार चव्हाट्यावर आला आहे.
त्यांच्या मनमानी कारभारामुळे त्यांच्यावर कारवाई देखील झाली होती. याबाबत पुसद येथील दुय्यम निबंधक कार्यालयाच्या महिला निबंधक अधिकारी विद्या तळेगावकर यांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी संपर्क साधला असता त्यांच्याकडून कुठल्याही प्रकारचे समाधानकारक उत्तर मिळू शकले नाही. त्यांच्यामार्फत उत्तर देण्यासाठी टाळाटाळ केल्या जात आहे.